इंडो काउंट कामगारांच्यावतीने वृद्धाश्रमास जीवनावश्यक वस्तूंची भेट. स्वाभिमानी शाहू वस्त्रोद्योग कामगार संघटना इंडो काउंटच्या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त देवांश समाज वृद्धाश्रम मत्तीवडे, कोगनोळी येथे जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले. आश्रमचे संस्थापक अध्यक्ष अमर पोवार यांनी स्वागत केले. प्रास्ताविकात स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष राजाराम सांडुगडे म्हणाले, आश्रम चालविणे सोपे नाही. रक्ताच्या ना नात्याचे ना गोत्याचे असे अनेक प्रकारचे लोक येतात. त्यांची सेवा करणे, पालन पोषण जोखमीचे आहे. शुभांगीताई पोवार यांचे खूप मोलाचे सहकार्य आहे. सचिन शेनवी म्हणाले, संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त आपण वेगळा असा काहीतरी उपक्रम राबविण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या संघटनेस सर्व कामगारांचे पाठबळ ही मोठी ताकद आहे. आपले सहकार्य असेच राहू दे, असे अनेक कार्यक्रम आपण करीत राहू, असे मनोगत शेणवी यांनी व्यक्त केले. संदीप निकम यांनी आपल्या मनोगतात समाजात काहीतरी देणं लागतो. कर्नाटक व महाराष्ट्र सारख्या सुसंस्कृत राज्यात वृद्धाश्रम चालवावे लागणे दुर्दैवाची बाब आहे. यावेळी उपाध्यक्ष सुजित घाटगे, जनरल सेक्रेटरी गणेश घाटगे, महादेव माने, सुधीर टेले, नागेश डेळेकर, चारुदत्त पाटील, चंद्रकांत पसारे, अमोल मोरडे, सचिन हंचिनाळे, संदीप निंबाळकर यांच्यासह कोगनोळी, कागल, करनूर, मत्तीवडे, कुर्लीसह पंचक्रोशीतील इंडो काउंटचे कामगार उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.